नमस्कार, आज आपण करूयात साधी सोपी पटकन होणारी डब्यासाठी मटकी बटाटा मिक्स रस्सा भाजी. तर त्यासाठी थोडंसं सुकं खोबरं कढईमध्ये थोडंसं तेल टाकून छान असं खमंग भाजून घ्यायचं. जर तुम्हाला रस्सा कमी जास्त बनवायचा असेल तर त्यानुसार तुम्ही ते खोबऱ्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. तर इथे मी थोडंसं अर्धीतली अर्धी वाटी खोबरं असं बारीक कट करून घेतलेलं आहे. ते छान असं लालसर भाजून घ्यायचं आणि यामध्ये 2 चमचे धनं आणि 1 चमचे इथे डाळ टाकून घेतलेलं आहे आणि तेही छान असं खमंग भाजून घ्यायचं. डाळ टाकल्यामुळे छान असं दाटसरपणा येतो आपल्या भाजीला. आणि हे सर्व साहित्य छान असं खमंग भाजून काढून घ्यायचं आणि याच कढईमध्ये एक कांदा मीडियम साईजचा असा कट करून घ्यायचा, थोडासा मोठ्या साईजमध्ये, आणि कांदाही छान असा आपल्याला लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे आणि काढून घ्यायचं. आणि सर्व साहित्य छान असं थंड करून घ्यायचं. कोमट केल्यानंतर आता मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचं आणि आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. तर यामध्ये आता थोडीशी कोथिंबीर बारीक कट करून आणि 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या, थोडंसं आलं आणि ते मी थोडंसं जाडसर मीठ घेतलेलं आहे, त्यामुळे चव खूप छान येते भाजीला आपल्या. नसेल तर तुम्ही रेग्युलरचं मीठ घातलं तरी चालेल. आणि याचा आपल्याला आता थोडंसं पाणी घालून छान असं बारीक वाटण करून घ्यायचं आहे. तर पेस्ट करून घ्यायची व्यवस्थित. आणि आता कढईमध्ये 4 मोठे चमचे तेल गरम करून घ्यायचं. मटकीच्या भाजीला थोडंसं कट आला की भाजी चवीला खूप छान लागते, त्यामुळे तेल 4 चमचे घालून घ्यायचं. तेल छान असं कडकडीत गरम झालं की वरून आपल्याला अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं, जिरं मोहरी छान तडतडली की वरून थोडंसं हिंग घालून घ्यायचं. हिंग घातल्यामुळे आपल्या भाजीला चव खूप छान येते. आणि आता बारीक करून घेतलेलं वाटणं सुरुवातीला घालायचं नाही, तर यामध्ये आपल्याला मसाले घालून घ्यायचे आहेत. बारीक गॅस पूर्ण करायचा आणि वरून मसाले घालून घ्यायचे, अजिबात करपत वगैरे नाहीत. तर पूर्ण गॅस बारीक करायचा आहे. आणि आता वरून आपल्याला इथे 1 मोठा चमचा घरगुती लाल तिखट टाकून घ्यायचं आहे. जास्त असं हे तिखट नाही, पण असं थोडासा कलर खूप छान येतो याने. आणि 1 चमचा घरगुती काळं तिखट, पाव चमचा हळद, 1 मोठा चमचा धना पावडर आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आणि लगेच पाणी टाकून घ्यायचं. त्यामुळं काय होतं, असं मसाले आपले जळत नाहीत, छान असं एकजीव पण होतात आणि फुलले जातात मसाले. तर लगेचच पाण्याचा शिंतोडा देऊन घ्यायचा हे पहा, त्यामुळे मसाले आपले अजिबात खाली चिटकले जात नाहीत. थोडासा पाण्याचा शिंतोडा द्यायचा, जास्त पाणी टाकायचं नाही. आणि हे पहा, मसाला छान फुलला जातो. आणि आता वरून आपल्याला इथे बारीक करून घेतलेली पेस्ट टाकून घ्यायची आहे. मसाले तुम्ही पेस्ट टाकून परतून घेतल्यानंतरही टाकू शकता, पण असं तेलामध्ये टाकल्यानंतर कट खूप छान येतो आपल्या भाजीला. आणि आता ही ग्रेव्ही टाकून घेतलेली आहे, ती ग्रेव्ही तेलामध्ये छान अशी परतून घ्यायची आहे कडेने तेल सुटेपर्यंत. सर्व साहित्य आपण सुरुवातीलाच भाजून घेतल्यामुळे आपल्याला आता जास्त असं वाटण परतायची गरज पडत नाही, पटकन असं कडेने तेल सुटू लागतं. तुम्ही पाहू शकता छान असं कडेने तेल सुटू लागलेलं आहे. तर इथे मी 1 वाटी मोड आलेली मटकी घेतलेली आहे, ती टाकून घेऊयात. तुम्ही भाजूनही घेऊ शकता मटकी. आणि छान असं आता मिक्स करून घ्यायची. हे पहा, इथे माझ्या हातून थोडीशी वाटी पडलेली आहे सुरुवातीला, तर आता मिक्स करून घ्यायचं.
आणि मसाल्यामध्ये छान असं एकजीव करून घेतल्यानंतर इथे मी एक ग्लास पाणी टाकून घेत आहे. गरम पाणी टाकून घ्यायचं, त्यामुळे चव खूप छान येते आपल्या भाजीला. गार पाणी टाकल्यामुळे काय होतं, असं थोडंसं भाजी आपली जास्त चविष्ट बनली जात नाही आणि कटही येत नाही. तर गरम पाणी टाकून घ्यायचं आणि छान असं एकजीव करून घ्यायचं. रस्सा किती दाटसर किंवा पातळ हवा आहे त्यानुसार पाण्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आणि एक बटाटा असा मी थोडासा बारीक साईजमध्ये कट करून घेतलेला आहे, तो टाकून घेऊयात आणि छान असं मिक्स करून घ्यायचं. आणि सर्वात शेवटी ते मी थोडासा गरम मसाला टाकून घेत आहे. तुम्ही तुमच्या घरी जो मसाला भाज्यामध्ये यूज करता तो वापरला तरी चालेल किंवा किचन किंग मसाला टाकला तरी चालेल. आणि मिक्स करून घ्यायचं आणि फुल गॅसवर सुरुवातीला एक उकळी काढून घ्यायची आणि 10 मिनटं बारीक गॅसवर आपल्याला ही भाजी शिजवून घ्यायची आहे. भाजी शिजायला जास्त वेळ लागत नाही, बटाटा पटकन शिजलं जातं. तर जास्त फुल गॅस करायचा नाही, नाहीतर कट जातो पूर्णपणे. तर बारीक गॅसवर भाजी 5 ते 10 मिनटं छान अशी शिजवून घ्यायची आहे. छान अशी एकजीव होते भाजी आपली. तर 10 मिनटं झालेली आहेत आणि आता आपण झाकण काढून पाहूयात. तर हे पहा, बटाटा आपण पाहूयात. तर एकजीव पण झालेली आहे आणि छान असं बटाटा आपलं शिजलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आपण डाळ टाकल्यामुळे ग्रेव्हीला छान असा दाटसरपणा आलेला आहे. आणि आता सर्वात शेवटी भरपूर कोथिंबीर टाकून घ्यायची. हे पहा, तयार आहे आपली झटपट अशी मटकी बटाटा मिक्स रस्सा भाजी. अगदी झटपट बनवून तयार होते. तर डब्यासाठी अगदी पटकन ही भाजी बनवू शकता तुम्ही. तर मी बनवलेली आजची रेसिपी थोडी जरी हेल्पफुल वाटली तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच रेसिपीबरोबर. धन्यवाद.